नमस्कार माझ्या मैत्रिणींनो आणि माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला नमस्कार. स्वागत आहे. मी Anitaumate बोलते. सरकारने महिलांना एक आमिष दाखवले, मला तर असं वाटतं. महिलांना तुम्ही महिन्याला दीड हजार देताय, सिलेंडर देताय, वर्षातून तीन फ्री, चांगली गोष्ट आहे. पण महिला सुरक्षा आहेत का? आज रात्री महिला थोडं जरी उशीर झाला कुठं घरी यायला त्यांना बाहेर गेल्यानंतर तरीसुद्धा भीती वाटते की आपण घरी पोचतो का नाही. आणि दिवसा महिला रस्त्याने भाजीसुद्धा घेऊन जर चालल्या ना, अशी छोटीशी जरी साखळी असेल तरी ओढून घेऊन जातात. त्यांना लागतं, ते पडतात, जीवसुद्धा जातो कायकांचा. दिवसा ढवळ्या महिलांच्या गळ्यातले असे साखळी वगैरे ओढून नेतात. का बरं घालून नये? आम्ही मंगळसूत्र आहे, आम्ही एवढी मंगळसूत्र पण घालू शकतो ना. तुम्ही म्हणता काय गरज आहे घालायची, पण सुरक्षा नाहीच ना. मग काय उपयोग आहे तुम्ही महिन्याला दीड हजार रुपये देता? पहिला सुरक्षा वाढवा. भीती राहिली नाही चोरांना आजकालच्या, भीती राहिली नाही सरकारची, कुणालाच घाबरत नाही ते. किती पण तुम्ही हे करा, शिक्षा करा, तुम्ही पकडा, ते चोरी करतातच करतात. आणि महिलांना थोडा जरी रात्री उशीर झाला तर भीती वाटती. रिक्षामध्ये सुद्धा ते एकटं यायचं भीती वाटती. रिक्षावाले सुद्धा काही चांगले असतात, काही चांगले नसतात. लहान लहान मुलींना सोडवणार, वयस्कर माणसांना सोडवणार, जवान पोरी तर लांबच राहिल्या, तरुण पोरी. लहान मुली कळत नाहीत, वयस्कर महिला कळत नाहीत, तरुण पोरी कळत नाहीत. पिसाळल्यासारखं करायलेत लोक. हे कुठं तर थांबायला पाहिजे ना. तुमचं ठीक आहे, तुम्ही चांगल्यासाठी काय म्हणतात त्याला सांगताय सगळ्यांना की आम्हाला मतदान करा, त्यांनी म्हणताय आम्हाला मतदान करा. करा ना, आम्ही करतो ना, करतो आम्हाला, कारण आमचा तो हक्क आहे. पण तुम्ही सुद्धा तुमचं कर्तव्य हे करा ना. तुम्ही वादा करता, असं होणार नाही, तसं होणार नाही, महिला सुरक्षा असतील. कुठे आहेत सुरक्षा महिला सांगा बरं? किती भीती वाटते उशीर झाला तर घरी यायला. दिवसासुद्धा कुठं जायला, भाजी आणायला म्हणा, हॉस्पिटलला जायला, पोरं कामाला असतात, मिस्टर असतात, कधी कधी ते आजारी असतात, आपल्याला एकट्यालाच जावं लागतं बाहेर. ते बघा ना.
मग इथे काय दीड हजार द्या ह्या त्या महिलांना, तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी त्यांना खुश करायला लागला. ते आपल्या या वेड्या भाबड्या आपल्या बायका पैसे मिळतात म्हणून त्यांना आनंद होते. चांगली गोष्ट आहे, तुम्ही पैसे देता ते आनंद आहे मला पण. आम- आम्हाला कसे सर सर्विस आहे त्याच्यामुळं आम्हाला तर काय ते मिळत नाही, ते तशी ते तर लांबच राहिलं. मग आम्ही काय लाडकी बहीण आम्ही काय आहे का नाही मुख्यमंत्र्याची, कारण तुम्ही गव्हर्मेंट सर्व्हिस त्यांना त्या बायकांना पण पैसे नाहीच म्हणतात. ठीक आहे, नाही तर नाही, पण तुम्ही सुरक्षा वाढवा. लाडकी बहीण लाडका भाऊ काय काय का असलं काढा लागला. अगोदर होतं का असं काय? काय नव्हतं अगोदर आमच्या टायमाला, आणि भीती पण नव्हती वाटत. दिवसा भीती वाटते, रात्री भी भीती वाटते. कुठं पण जायचं म्हणलं की तिथं धोकाच आहे. मंदिरात सुद्धा गेलं तरी धोका आहे. ते मंदिरात गर्दी पाहिजे, लोक असेल तर मंदिरात दर्शनाला जाऊ वाटते. मंदिरात दर्शनाला सुद्धा जायची भीती वाटते. ते परवा मुंबईला तसं घडलं ना मंदिरात. कुठं सु आहे का आपण सुरक्षित सांगा मला. येड्यासारखं करायला लोक, का असं करायला तेच कळना झालेत. कलियुग बी संपा नाही पटकन. हाय का नाही कलियुग ती बी कळ नाही. कलियुग आहे म्हणतात, कलियुग आपणच म्हणतो कलियुग आहे, आपणच म्हणतो संपलंय कलियुग, सुरू आहे आपणच म्हणतोय. <coughs> कलियुग म्हणजे हाय तरी नंतर नंतर हाय त्या कलियुगमध्ये असं काय घडतंय नेमकं, हाय तरी काय त्याचं कलियुग, आम्हाला तसं कळत नाही बाबा काय कलियुग आहे, हे आहे ते आहे. जुन्या पिढीत बी माणसं होते, ह्या पिढीत बी माणसं तेच आहेत. अन्न पाणी सगळं आपण तेच खातोय, हाय की नाही? किती बदल झालाय. तेव्हा अशी सरकार देत नव्हती पैसे वगैरे. एकनिष्ठ पाहिजे तो तुम्ही ना. असं म्हणजे कसं आहे, कुठेही गुन्हा घडला ना तर शिक्षा कठोर होत नाही या, कारण तुम्हाला पाहिजे असते त्यांची सगळ्यांची वोट. त्यांच्या बाजूने कोणीतरी गुन्हा केला सो असतो सोबत सपोर्ट असतो त्याला, त्याच्यामुळे तुम तुम्ही पण त्यांना सपोर्ट करता. झालं मग अशामुळे गुन्हेगारी वाढत चालली आहे. <coughs> बघा ना तुम्ही, दिवसा ढवळ्या चोऱ्या व्हायला आहेत, दिवसा काय म्हणतात अत्याचार व्हायला लागले तर महिलांवर. मंदिरात भीती, हॉस्पिटलमध्ये पण जाण्याला भीती, भाजीपाला आणायला भीती. कुठं सुरक्षा महिला म्हणजे ठिकाण कुठे आहे? घरात चोवीस तास. अरे मोठे मोठे बिल्डिंगमध्ये तिथंसुद्धा भीती. वॉचमॅन लोक असतात तिथं पण काहीतरी काय होतेच प्रॉब्लेम.
म्हणजे एक प्रकारचं कसं आहे, गुन्हा घडला ना ती कठोर शिक्षा नाही झाली ना, त्याच्यामुळे हे गुन्हेगारी वाढत चालली. तेव्हाची तेव्हा जर शिक्षा झाली असती ना कठोर, तर लोक घाबरले असती. हां, बघा जरा, सुधारा सरकार. शेवटी आता सरकारलाच बोलावं लागेल ना. तो देव तर काय झोपलाय, त्याला तर काय समजेना झालं. एवढ्या त्याच्या धर्तीवर अत्याचार.